तर बघा, माझे कॉमेडी व्हिडिओ असतात ह्या नाही चॅनलवरती बरं का, आपला दुसरा चॅनल आहे त्याच्यावरती रोजच्या रोज माझं कॉमेडी व्हिडिओ असतात. तर नक्की आपल्या दुसऱ्या पण चॅनलची भेट घ्या बरं का तुम्ही. ह्या चॅनलवरती मी रोज व्हिडिओ काढणं मला शक्य होत नाही, कारण माझ्या पाठीमागं घरातलं पण काम असतं या, आणि वेळात वेळ काढून जो दुपारचा मला टाइम भेटतोय त्याच्यामध्ये कॉमेडी व्हिडिओ काढायलाच मला बरेचसा वेळ होतो. कारण की जे बी कॉमेडी व्हिडिओ काढतात ना त्यांना माहिती आहे की कॉमेडी करायचं म्हणलं ना तर खूप म्हणजे कॉमेडी व्हिडिओ करायचं म्हणलं ना तर खूप कठीण आहे. दुसरं असं नॉर्मल व्हिडिओ आहेत ना सहज होऊन जातात, पण कॉमेडी व्हिडिओ करायचं म्हणलं ना तर दोन दोन तीन तीन तास म्हणलं ना तरी असंच उभं राहायला लागतं या. ते पण कष्टाचंच आहे, फुकटचं नाही. आणि जे बी असे डेलीचे ब्लॉग जे असतात ज्यांचे, तर त्यांचं कसं असतं, मी पण काढते बरं का आपल्या ह्या चॅनलवरती, त्यांचं कसं असतं धरला कॅमेरा की लगेच काय असेल ते घरातलं दाखवायचं किंवा जे आपल्या घरामध्ये चालू आहे किंवा आपलं काही म्हणजे जे बी आपलं रोजचं रुटीन आहे तर ते व्हिडिओद्वारे दाखवायचं दाखवायचं. तसं मी पण करू शकते, पण मला एवढा टाइम नसतोय. टाइम म्हणजे कसं सकाळची पण लय घाई गडबड असते आणि संध्याकाळची पण जेवणाची लय घाई गडबड असते, त्यामुळे मला काय एवढं म्हणजे शक्य करायचं म्हणलं ना तर करू शकेल मी, म्हणजे काढायचंच म्हणलं ना तर काढू शकेल, ते पण अवघडच काम आहे. जे जे बी असं व्हिडिओ धरून का व्हायना अजून त्याचं एडिटिंग करणं खूप म्हणजे हे माणसाला वाटतं या की सोशल मीडियावरती काम करते या, सोशल मीडियावरती पैसा कमवते, पण तो पण पैसा काही सुखाचा नाही, खूप मेहनतीचा आहे आणि तीन तीन चार चार तास असं उभं राहायला लागतं या. आणि कॉमेडी व्हिडिओ तर इतकं सगळ्यात कठीणचं म्हणलं ना तर कॉमेडी व्हिडिओ आहे, कारण त्या कॉमेडीमधून जे बी आम्ही कॉमेडी व्हिडिओ काढतोय, जे बी काढतात लोक किंवा मी पण थोडंफार असतात माझं पण कॉमेडी व्हिडिओ, तर त्याच्यातून पण लोकांनी हसलं पाहिजे, त्याच्यामधून काहीतरी म्हणजे जोक झाला पाहिजे आणि त्याच्यामधून तुम्ही हसलं पाहिजे. हे डोकं लढवायचं आहे ना लय लय म्हणजे लय त्याचं डोकं लढवायला लागतं या. आणि त्यातमध्ये कसं माझ्या जोडीला लय कॉमेडी, मला इतकी कॉमेडी सुचती ना, पण जोडीला कोण नाही, तो पण एक लय मोठा प्रश्न असतो या. एकटीच एकटीनेच म्हणजे आपलं आपलं एकटीनेच म्हणजे सगळ्या काय गोष्टी म्हणजे जे बी काय व्हिडिओ बनवणं, एडिटिंग करणं सगळं मला एकटीलाच बघायला लागतं. त्यामुळं मग मग एकटीने करायचं म्हणल्यावरती सगळ्या गोष्टी. आणि मोठा जर व्हिडिओ काढला ना समजा सहा ते आठ मिनिटाचा, त्याचं पण एडिटिंग करायचं म्हणलं ना तर छोटा छोटं म्हणजे जे असतात जे छोटं छोटं काढलेलं ब्लॉग जे असतात ते जॉईंट करायचं. बरं त्यातमध्ये अख्खा जर दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ काढला आणि त्यातमध्ये एखादा जरी शब्द चुकलेला असला ना तरी तो सुद्धा व्हिडिओ डिलीट करायला लागतो. का तर आपल्या बोलण्यात.
चुकीचा संदेश किंवा चुकीचा मेसेज लोकांपर्यंत पोहोचावा नाही, त्यामुळे मग मला तो व्हिडिओ सुद्धा डिलीट करायला लागतो आणि पुन्हा नव्याने परत व्हिडिओ काढायला लागतो. तर असं पण होतं बरं का कधी कधी माझ्याबाबत तसं पण, कारण की का मला एडिटिंगचं एवढं एडिटिंग पण मला एवढी काही जमत नाही, त्यामुळं मग माझ्याकडून तर ते प्रॉब्लेम तर लय वेळा झालेला आहे. आणि कॉमेडी कसं की आता ह्या सोशल मीडियामुळे तुम्हाला माहिती आहे झालेलं आहे, म्हणजे की तुम्ही खूप म्हणजे अनेक कमेंट करतात बरं का, अनेक आपलं बहीण भाऊ जे आहेत ते ओळखतात, टिकटॉकपासून मला ओळखतात. तर ते काही जण आता कमेंट असे करतात, Rupali Tai तुम्ही एवढ्या दिवस कुठं गेलता, एवढ्या दिवस कुठं गेलता, आताशी तुमचे व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचल्यात. तर मी तर टिकटॉक बंद झालं ना लगेच मी यूट्यूबवरती आली, अजून इंस्टाग्रामवरती आले, आणि आता आता एक सहा सात महिने झाले असतील फेसबुक पण खोललेलं आहे. काय जास्त नाही दिवस झालं फेसबुक फेसबुक आताच खोललेलं आहे, पण टिक टिकटॉक बंद झालं तसं मी लगेच इंस्टाग्राम आणि आपलं युट्यूब लगेच चॅनल सुरू केला होता. तुम्हीच म्हणजे कदाचित तुम्हीच तुमच्या कामामध्ये बिझी असताल म्हणून कदाचित Rupali Taiला तुम्हीच विसरला. म्हणजे अजून पण टिकटॉकचे जे फॅन आहेत ते मला कमेंटद्वारे मला असे विचारतात बरं का की Rupali Tai एवढ्या दिवस कुठे होता तुम्ही, असं विचारतात आणि कमेंट देखील करतात बरं का. तर मी काय कुठे गेले नाही, मी सोशल मीडियावरतीच आहे आणि यूट्यूब आणि आपल्या इंस्टाग्रामवरती तर मी लगेचच जॉईन झाली होती ज्यावेळेस टिकटॉक बंद झालं त्यावेळेस. आणि काही लोकांचं असे पण कमेंट असतात बरं का की म्हणजे इतकं इतकं खालच्या थराचं कधीही मला कुणी कमेंट आतापर्यंत कधीच केलं नाही, त्याच्याबद्दल पण तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि महत्त्वाचं मी सुद्धा कुठं म्हणजे चुकीचा शब्द कधीही व्हिडिओमध्ये चुकीचा शब्द कधीही देवाने आपल्याला तोंड दिले पण काय पण चुकीचा शब्द कशाला बोलायचा आहे ना, म्हणून मी कधीही चुकीचा शब्द बोलत नाही. आणि तुम्ही पण तुमच्या सगळ्या सपो तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं मी आज इथपर्यंत म्हणजे टिकटॉकला तर तुम्ही सगळ्यांनी मला खूप आलं इमान, आता काय करायचं स्टॉपच करायला लागेल मला, इमान आलं म्हणजे ही इमान ऐकलंय मला काव देते व्हिडिओच्या टायमाला सारखा मग असा स्टॉप करायला लागतो. तर माझ्या तर ह्याच्यामध्ये लय आडी अडचण येतात बरं का व्हिडिओ काढताना, की गाड्यांचा आवाज, अजून बाहेर म्हणजे कुत्री भुकलेला आवाज, म्हणजे सारखं हे रस्ता हे असल्यामुळं म्हणजे रोड बाहेर दाराच्या बाहेरच रोड आहे लगेचच, तर त्यामुळं आवाजामुळं मग मला किती पण मोठा व्हिडिओ झाला जर आवाज आला ना तर मला तिथूनच बंद करून व्हिडिओ डायरेक्ट डिलीट करायला लागतो. असं पण माझ्याबरोबर रोज घडत असतं या. आणि व्हिडिओ काढायचं काय सोपं नाही, माणसाला वाटतं की काय धरला मोबाईल व्हिडिओ व्हिडिओ काढणं काय सोपं नाही. जे डेली डेली ब्लॉग टाकतंय ना त्यांना पण विचारा सोपं नाही, पण सगळ्यात जास्त अवघड म्हणले ना कॉमेडी करायचं आहे. कॉमेडी म्हणजे ज्याला कॉमेडी जमती ना तर त्यांना म्हणावं की काहीतरी देवाने त्यांच्यात काहीतरी वरदानच दिलेलं आहे, काहीतरी कलेचं वरदान दिलेलं आहे. तसंच मी तर म्हणते की माझ्यामध्ये पण थोडंफार, लई नाही बरं का, पण थोडंफार कला कला अशी आहे की लोकांना हसवण्याची. आणि हे सोशल मीडियामुळे तुम्हाला माहिती झालं या की हाय बाबा कॉमेडी करण्याची कला आहे म्हणून माझ्या अंगामध्ये. आता पण घरात जरी काय म्हणजे घरात पण आमच्या दोघांमध्ये भांडणं झाली ना तरी पण मी काय नाही काय कॉमेडी करते. आणि घरात पण माय पोर हसतात, म्हणजे भांड आमच्या दोघांची भांडणं चाललेली ना तर त्याच्यामधून पण मी असं काहीतरी बोलून जाते ना की त्याच्यामधून ती कॉमेडीच होती या. आणि कोण जर माझ्याबरोबर दहा मिनिटं जर बोलत थांबलं ना तर त्याला पण मी काय नाही काय असं बोलून जाते ना शब्द एखादा की ते समोरचा माणूस खळखळूनच हसतं. मग ह्याचा अर्थ असं समजायचा की बाबा आपल्यामध्ये हसण्या हसण्याचं हसवण्याचं टॅलेंट आहे, कुणाला तरी हसवण्याचं टॅलेंट आहे आणि या सोशल मीडियामुळं मुळं ते टॅलेंट आपलं बाहेर आलेलं आहे. तर खूप भारी वाटतं बरं का. आणि जो बी काय वेळ आपला दुपारचा भेटतो त्याच्यामधून आपलं टॅलेंट दाखवण्याचा प्रयत्न चालू असतो या. आणि दुसरं म्हणजे असं की काय बरं सांगत होते विसरते मग मी, असं होतं या माझ्या डोक्यात जास्त या ना ते विसरून जाते या. आणि बरं मी हे सांगते आता तुम्हाला की तुम्ही सगळ्यांनी मला भरभरून प्रेम दिलं या आतापर्यंत ह्या सोशल मीडियावरती, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि दुसरं म्हणजे असं बघ आलं इमान, आता काय करायचं, परत स्टॉप करायला लागेल. दे ना तर ये ना तर दे ना तर आणून ठेव, आणते मी. हा आलं दे ना मध्ये, आता काय सांगायचं होतं ते. तर बघा एका ताईने मला असं कमेंट केलं होतं की Rupali Tai तुमचे व्हिडिओ मी टिकटॉक पासून बघते आणि तुम्हाला मी टिकटॉक पासून फॉलो करते या, पण तुम्ही आतापर्यंत म्हणजे तुमचं घरातलं काही पण असेल भांडणं म्हणा किंवा काय म्हणा, म्हणजे काय घरातलं पर्सनल जे आहे ते कधी सोशल मीडियावरती आणलं नाही. तर ताई म्हणजे कुठं कमेंट केलंय ते पण सांगते मी, आपल्या इंस्टाग्रामवरती मला कमेंट आलेलं आहे. पण ती ताई माझं ह्याचं आपल्या युट्यूबचं पण व्हिडिओ बघती बरं का, पण त्या ताईसाठी मला आज व्हिडिओ करा करायचा होता की ताई कसं असतंय ना, ह्या बघा प्रत्येकाच्या घरामध्ये ना वा भांडणं वादिवाद हे होतच असतंय. कोणच असं जगामध्ये नाही की दोघं नवरा बायको येत त्याच्यामध्ये भांडणं किंवा वादिवाद नाही. पण आपणच आपलं कसं असतं या की आपल्याला त्या नवऱ्यापाशी आयुष्य कटायचं असतं या, आणि बायकोवरती सगळं असतं या. नवऱ्याला इज्जत द्यायची का नवऱ्याची इज्जत अशी करायची ते आपल्या बायकोच्या हातामध्ये असतं या, बरोबर का नाही? भले नवरा कसाही असू दे, आणि लई जर डोक्याच्या वरून पाणी गेलं ना तर आपल्याला कायदा कानून आहेतच की, आणि कायदा कानूनचा जरी सहारा नाही भेटला तरी पण सोशल मीडियावरती किती सांगावं की बाबा खरोखरच आपण आता वेगळं होणार आहे, म्हणजे आपल्यामध्ये दोघांमध्ये काहीच राहणार नाही. तेव्हा ते सोशल मीडियावरती टाकलं ना तर मग ते ठीक आहे, बरं परत भांडायचं भांडायचं भांडायचं, नवरा बायकोचं हे असं नातं असतं की कधी नाही कधी ते एकत्र होतं. आणि मग एकत्र झाले की परत लोक काय बोलायला असतात की पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तर लय तमाशा दाखवला ना, आता तर परत चांगलं जोडीने येत. मग नवरा बायको ही अशी असतात, भांडतात भांडतात आणि एकत्र होत्यात. मग ती भांडणं आपण कशाला सोशल मीडियावरती, प्रत्येकाच्या घरामध्ये असतं या, प्रत्येकाच्या घरामध्ये. आता मला तर मी तर म्हणते मला माझ्या आयुष्यामध्ये एवढं टेन्शन चालू आहे, एवढं टेन्शन, असं कधी कधी वाटतं ना की सगळं मन मोकळं करून टाकावं, पण परत मनामध्ये हा विचार येतो की आपलं तुर्ता मनामधून मोकळं होईल, पण लोक नंतरनी अशी देखील बोलायला असतात, सगळी लोक सारखी नसतात, अशी पण बोलायला असतात की पाठीमागं तर लय सांगत होती असं झालं तसं झालं, मी असं करल तसं करल, काहीच नाही, परत तिथंच आहे आणि परत झाली ओढ. मग हे हे म्हणजे ना माझं कसं म्हणणं आहे की लोकांनी आपल्याला बोललं नाही पाहिजे, उलट लोकांनी आपल्याला हे म्हणलं पाहिजे. जसं की ताईंनी कमेंट केलं मला की Rupali Tai तुमचं आतापर्यंत कधीच काय सोशल मीडियावरती म्हणजे तुम्ही टाकलं नाही, टाकलं नाही म्हणजे टेन्शन तर खूप आहे, दुःख आहे, प्रत्येक संकटाला सांगून काय दुःख कमी होत नाही, तर संकटाला आपण तोंड दिलं पाहिजे. मी तर देवाला हेच म्हणते बघा, देवा दे दुःख किती पण द्यायचंय ना तेवढं दे, मी खंबीरपणे तू फक्त मला एवढीच ताकद दे की मी खंबीरपणे त्या दुःखाला लढू शकेल. तर त्या ताईच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळालेलं असणार आहे ताई. आणि thank you ताई, तुम्ही माझा व्हिडिओ म्हणजे एवढ्या वर्षापासून मला फॉलो करताय किंवा माझा व्हिडिओ आपुलकीने बघताय आणि खूप सारे कमेंट करतायत, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी म्हणले की तुमच्या सगळ्यांच्या कमेंटमुळं किंवा तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं आज मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि आपलं सो इंस्टाग्रामवरती पण माझा व्हिडिओ असतात बरं का, पण इंस्टाग्रामचं नवीन नवीन खोललेलं म्हणजे टिकटॉक बंद झालं तेव्हा लगेच मी इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती आले. इंस्टाग्राम लय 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 व्हायरल झालं होतं माझं इंस्टाग्राम पण, पण असं झालं त्याची स्टोरी पण मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून त्या स्टोरीतून तुम्ही पण सावध होताल. तर पुढच्या वेळेस मी त्याची स्टोरी सांगते, ती पण स्टोरी लय मोठी आहे की त्याचं पण लय मोठं म्हणजे इतकं मोठं आयडी होती ती पण कुणीतरी घेतली घेऊन टाकली माझी. जाऊ द्या घेऊ द्या, आता आता चाललंय आपलं टिकी टिकी इंस्टाग्राम पण. तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं मी म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं मी आज इथपर्यंत पोहोचलेले आहे आणि तुम्ही छान छान कमेंट करताय म्हणून मला परतचा व्हिडिओ काढण्यासाठी एक उत्साह येतोय. तर मनापासून परत एकदा तुमचं धन्यवाद. आणि एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटू आहे एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि तुमचे काय कमेंट असतील ते नक्की मला, तुमच्या मनामध्ये काय प्रश्न असतील ते नक्की मला कमेंटद्वारे विचारा, मी तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल.
बाय बाय सगळ्यांना, ठेवते बरं का आता.